आहात पण महाराष्ट्रामध्ये तिकडं गोंधळ सुरू आहे अजूनही सत्ता स्थापनेसाठी कोणी पुढे येत नाही महाराष्ट्रासारख्या राज्याला मुख्यमंत्री मिळत नाही असं आहे का नाही आता जनतेचा कौल त्यांना महायुतीला चांगला दिलेला आहे त्यांनी एवढं केलं की महाराष्ट्रात विरोधी पक्ष देखील राहू नये याचा बंदोबस्त देखील झालेला आहे त्यांच्यामुळे त्यामुळं मी एवढंच त्यांना सांगेन की आता सारखा दोन चार दिवसात त्यांचं सरकार बनल त्यांना शुभेच्छा आहेत की त्यांनी कुणीही सरकार राज्य करावं शेतकऱ्यांचं युवकांचं महिलांचं जेवढं हित करता येतील महाराष्ट्र राज्य हे देशात एक नंबर यावं यासाठी आमच्या पक्षाच्या त्यांना माहितीला शुभेच्छा आहेत तर मुख्यमंत्री काय होत नाही सगळे एवढे ताकदवान त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलेलं आहे असं एकही नेता निवडायला भाजपच्या शेष्ठींना वेळ का लागतो महाराष्ट्राचा महाराष्ट्राच्या नेत्याला नेहमी दिल्लीवाले योग्य लेवलनच हे करतात दिल्ली ही ज स सांभाळून हाताळते महाराष्ट्रातील जनतेला हा इतिहास आहे दीडशे वर्षाचा त्यामुळे दिल्लीकरांनी योग्य ती निर्णय घेतील त्यांच्या महाराष्ट्राबद्दल आज सध्याला आम्ही त्या रोलमध्ये नाही की कुणी सी एम व्हावं आणि कुणी काय व्हावं आम्ही काय माहितीचा घटक पक्ष नाही त्यामुळं आम्ही जास्त आमच्या आमच्या लेवलनंच आपण डायलॉग केला पाहिजे ह्या मताचा मी आहे आमचं पहिलं आहे की राष्ट्रीय समाज पक्षाचं संघटन देश लेवलला कसं वाढलं पाहिजे एकटा चलोरो स्वतःच्या ताकदीवर आपण दिल्लीला कसं पोचलं पाहिजे आणि स्वाभिमानानं सन्मानानं गेलं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही दिल्लीची वाटचाल चालू साहेब सत्त्याण्णव जागा लढली एकही एक जागा आली नाही एक जी मायुतीचा पाठिंबा होता तेवढी एकच जागा आली काय नक्की गोंधळ झाला आहे ते माझी एक जागा महायुतीला आम्हाला पाठिंबा दिला नसता तरी ती येत होती महायुतीला तिथं कोण कॅन्डिडेट नाही त्यांनी दिली सपोर्ट दिला ठीक आहे बाकी ठिकाणी बऱ्या माझा पाथरीचा उमेदवार थोड्या मतात गेलेला आहे आणि बा बहुतांशी ठिकाणी माझ्याच पक्षाच्या कॅन्डिडेटला अक्कलकोटला को, जिथं त्याचं मतदान आहे तिथं शून्य मतदान आहे ई व्ही एमबद्दल लोकशाही घातक घालायचं षडयंत्र जे चालू केलं आहे राज्यकर्त्यांनी त्याबद्दल ते ई व्ही एमबद्दल माझा नाही आहे आणि राष्ट्रीय समाजपद देशभर निषेधाचं आंदोलन आम्ही ई व्ही एमच्या विरोधात करणार आहे हे आम्ही फायनल केलं जातं पण विरोधक जर जा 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 आमी। आमी या सगळ्या आंदोलनामध्ये तुमच्यासोबत असतील तर तुम्ही एकत्र होऊन आम्ही काही मिनिमम प्रोग्रामशी जर ते आले तर वेलकम आहे त्यांचं काँग्रेसचं राष्ट्रवादी ज्या ज्या ज्यांना शक्य आहे त्यांना आम्ही अखिलेश यादव असतील लालू प्रसाद असतील सारे सर्वांना देखील त्यांचं वेलकम करू आम्ही आम्ही आमची भूमिका घेऊन जाणार आहे की ई व्ही एममुळं या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आणि त्याला जिम्मेदार हे विद्यमान केंद्र आणि राज्य सरकार बनू पाहत आहे त्याला त्या आमच्याबद्दल आमच्या ई व्ही एम हॅक करता येतं आय एम ऑल्सो द इंजिनियर आय नो दॅट ई व्ही एम हॅक करता येतं सर्व हॅक करता येतं प्लेन हॅक करता येतं फ्लॅक हँकर हॅक है करता येतं आणि हे करता येत नाही का त्यामुळं लोकशाही जर जिवंतच ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी आम्ही त्यांचं स्वागत करू केंद्राचं आणि राज्य सरकारचं सुर काँग हे ज्या मशीन्स आहेत त्या सुरतवरून आल्याचा आरोप हो माझी मुख्य निवडणूक अधिकारी सत्यनिला ना ना निला नारायण या इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया महाराष्ट्राच्या कमिशनर होत्या त्यांच्या बोलण्याला अर्थ आहे आणि त्या साऱ्या स्रोतवरूनच बॅगा आल्या सातारा जिल्ह्यामध्ये एकच मतदान एका तीन उमेदवारला समान मतदान कसं पडतं हे काय भानगड आहे गौड आहे आम्ही मोबाईल घेतला तर मोबाईलवरून आपल्याला कळत राहते त्यामुळं आमचं म्हणणं आहे जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर ई व्ही एम बॅन करा सुप्रीम कोर्ट त्यांचं आहे इलेक्शन कमिशनर त्यांचा आहे लोकशाहीच्या चारही स्थांभा मीडियासुद्धा त्यांचा आहे इंडस्ट्रीयल फॅक्टरीसुद्धा त्यांच्या आहेत त्यामुळे या चारहीतंभाव जर त्यांचं अधिराज्य असेल तर ही लोकशाही नाही इट इज नॉट डेमोक्रसी याला डेमोक्रसी म्हणता येणार नाही त्यामुळे आम्ही ई व्ही एम बॅन झालं पाहिजे ही आमच्या राष्ट्रीय समाज पक्षाची देशभर मागणी घेऊन आम्ही जाणार आहे राज्या राज्यात जानदा साहेब एक मुद्दा आहे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वाटला गेला आता एवढा पैसा वाटूनही लोकांनी ज्यांनी संघटनात्मक कामं केली बाळासाहेब थोरात असो सहकार्याचं जाळं विणलं कारखाने काढले शैक्षणिक संस्था काढल्या असे नेते पडले मात्र मोठ्या प्रमाणात बक्कळ पैसा वाटला असा जो आरोप होतोय तर भविष्यामध्ये कोणत्याही नेत्याला निवडणूक लढायची असेल तर उद्योगपतींना शरण जावं लागेल ह्यासाठी काय करलो आम्ही जनतेच्या दारात जाणार जनतेला म्हणणार न विकणारा समाज बनला तर न विकणारा नेता तयार होईल तुम्ही जर गावात विकत असाल तर दिल्लीत आणि बॉम्बेत बसून पॉलिसी ठरणार नाहीत तुम्ही पाच हजार आणि तीन हजारच तुमच्या कामाची मितत म्हणणार आज एका मताला दहा हजार रुपये घेतलेत एका मताला पाच हजार एक बघ तीन हजार त्या मतदारसंघात कितीही जनतेचं काम करू द्या वैयक्तिक ज्यावेळेस शेवटच्या वेळी जर पाच हजार रुपये दिलं तर आम्ही तुम्हाला मतदान देऊ म्हणजे कसल्या आयडिओलॉजीनं कसली लोकशाही राहिली लोकशाहीचा खून करण्याचं काम झालेलं आहे भारतातल्या उद्योगपतींना अमाप पैसा देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि ते माध्यमातून ह्यांची ही सूज आहे ही जो विजय आहे तो सूज आहे असली विजय नाही एक दिवस ह्याचा जनता देखील कलेरूट केल्याशिवाय राहणार नाही पण आपल्या माध्यमातून तमाम महारा भारतातल्या जनतेला विनंती करतो की तुम्ही न विकणारे बना विकले गेल्याना पाच दोन तीन हजारात तर तुमचा सन्मान हा विकत घेणार आणि तुम्हाला नुसतं वर कधी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत म्हणून केंद्र असू द्या किंवा राज्य सरकार असू द्या हे फार चांगलं नाही लोकांचं चा वोट घ्यायचं धनशक्तीच्या माध्यमातून सत्ता घ्यायची आणि सत्तेच्या माध्यमातून धन, धन कमवायचं हे विद्यमान सरकारचा धंदा चालू झालेला आहे एक तुमचं एकच आमदार आहे तो माहितीच्या जवळ तुम्ही पाठवला आहे का काय त्याचं नाही पाठवलं वगैरे मी कुणाला पाठवत नाही मी असा आतलंन बाहेरचं मी स्पष्ट वागता आहे मी कधी पाठवत नाही आता एक दोन आमदार असेल त्या पक्षांची अवस्था तुम्हाला माहीत आहे शिफ्टी बी झाकता येत नाही आणि शरीर बी झाकता येत नाही अशी अवस्था असते म्हणूनसाठी ते आमदार आज सध्याला तर माझ्याबरोबर आहेत ॲथॉन्टीक काय मला तुम्ही जर माहिती मला दिली तर ती मग विचार करू त्याच्यावर परंतु आज सध्याला ते माझ्या बी फॉर्म निवडून आलेत आणि खातं लायसन महादेव जानकरचं आहे त्यामुळं त्यांच्याबद्दल आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणता चला असं तर पार्लमेंटरी बोर्डात चर्चा होईल याच्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या आणि त्यांच्यावर योग्य काय ती डिसिजन घ्यायचं ती ठरवलं जाईल मधल्या काळात पक्ष पळवले होते हा सगळे आमदार पळवले होते एकच आमदार आहे उद्या गुट्टेसाहेब तुमच्या पक्षावर दावा सांगायचं एक लक्षात ठेवा नाही ते पक्षावर दावलं कारण मी पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक आहे टेक्निकली बाब्या साऱ्या माझ्याकडे आहेत टेक्निकली शरद पवार साहेब होते पण पवार साहेबाकडे टेक्निकल बाबी नव्हत्या टेक्निकल बाबी गरजेकडे होत्या आणि गरजेने त्या अजितदादाना दिलत्या त्या काय मी दिल्या त्या त्यामुळं ती पावरा अथॉरिटी राष्ट्रीय समाज पक्षाच्या माझ्याकडे आहेत आणि तसं काय होणार नाही हां मी फार शाला आहे त्या गोष्टीच्या मी साऱ्या मी माझ्या कार्यकर्त्या जनरल सेक्रेटरी माझ्यावर आहेत आता त्यांच्याजवळ देखील मी विश्वास ठेवत नाही सह्या मी स्वतःच करतो ए बी फॉर्मच्या सह्या माझ्याच आहे आणि माझं अकाउंट <laughs> देखील देशातलं माझ्याच नावावर ठेवलं आहे पवारसाहेबांनी तसं नसेल केलं त्यामुळे मी ह्या साऱ्या गोष्टीच्या ठेसा लागलेल्या पाहिल्या त्यामुळे राष्ट्रीय समाज पक्षाचा फाउंडर प्रेसिडेंट महादेव जानकर असं आणि एक आमदार गेला म्हणून पक्ष घेऊन जाऊ शकत नाही त्याची काळजी घेतली मी ठाकरे आणि पवारांकडे शिकले मी पवारसाहेबांपेक्षा ठाकरे माझ्यापेक्षा मोठे नेते आहेत त्यांच्या अगोदरच मी शिकलो आहे मी काशीरामच्या तालमीत वाढलेलो आहे काशीरामच्या वेळी देखील असं घडलं होतं काशीरामिनी पक्ष काढला होता तेव्हा दुसरी बहुजन समाज पार्टी काढली होती पण त्यांना देखील अपयश आलं नाही त्या तालमीत शिकल्यामुळं मी वस्तादलेला म्हणजे तेल लावलेला पैलवान आहे त्याची काही काळजी करायचं काय काम थँक्यू असतं